आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंकुश छाजेड यांची सामाजिक बांधिलकी, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून केला वाढदिवस साजरा. सटाणा जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित पोलीस मित्र समितीचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, सटाणा शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा अंकुश एजन्सीचे संचालक अंकुश छाजेड यांनी आपला वाढदिवस दुर्गम आदिवासी भागातील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून समाजापुढे आदर्श निर्माण केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे. अंकुश छाजेड यांचा वाढदिवसाचा खर्च टाळून बागलाण तालुक्यातील दुर्गम भागातील भवाडे येथील जिल्हा परिषदच्या शाळेत तेथील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. अंकुश छाजेड यांनी गेल्या 5 वर्षापासून भवाडे येथील जिल्हा परिषदची शाळा दत्तक घेतली असून दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तेथे तेथील होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देत असतात. यात प्रामुख्याने दप्तर, वह्या, पेन, कंपाऊस व इतर साहित्य देत असतात. यावेळी सुद्धा त्यांनी असाच सामाजिक उपक्रम राबविला असून सर्व स्तरातून त्यांचे स्वागत करण्यात येत असून इतरांनीही वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य द्यावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी अंकुश छाजेड, जिल्हा परिषदेचे शिक्षक रवींद्र गायकवाड, दीपक काकुडते, राकेश वाघ, रवी पवार, गोलू पाटील यांच्यासह शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.